नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण pregnancy राहण्यासाठी किंवा नॉर्मल pregnancy राहण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज असते हे जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जे चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या काळामध्ये नॉर्मल pregnancy न राहणं याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्वाचं प्रमाणही खूप वाढलेलं आहे. त्यामुळे नॉर्मली pregnancy राहावी म्हणजे नैसर्गिकरित्या गर्भधारणा व्हावी यासाठी कोणत्या गोष्टींची गरज असते हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. सुश्रुताचार्यांनी गर्भधारणा होण्यासाठी म्हणजेच नैसर्गिकपणे गर्भधारणा होण्यासाठी कोणत्या गोष्टींची गरज असते हे सांगताना असं सांगितलंय की ध्रुवम चतुर्णाम सानिध्यात स्याद विधिपूर्वकम ऋतुक्षेत्रांबू बीजाणां सामग्र्यात अंकुर यथा. त्याचा अर्थ काय होतो की जर एखादं बीज आपल्याला अंकुरित करायचं असेल तर त्यासाठी कोणत्या 4 गोष्टींची गरज पडते. एक, चांगल्या क्वालिटीचं बीज असणं, दुसरं चांगली जमीन असणं, त्यासाठी योग्य पाणी आणि योग्य काळ, ह्या 4 गोष्टींची गरज असते. याच पद्धतीनं मनुष्य शरीरामध्ये सुद्धा गर्भधारणा नैसर्गिकपणे जर व्हायची असेल तर त्यासाठी 4 गोष्टींची गरज असते. आता त्या 4 गोष्टी कोणत्या, तर बीज म्हणजे स्त्री आणि पुरुष बीज हे दोन्हीही चांगल्या क्वालिटीचे असले पाहिजे. जर एकामध्येही काही दोष असेल तर त्यामुळे नैसर्गिकरित्या pregnancy राहत नाही. म्हणजेच या दोन्हीपैकी एक जरी चांगल्या क्वालिटीचं नसेल त्यामुळे नैसर्गिक pregnancy राहत नाही. आता पुरुषांमध्ये जर अझोस्पर्मिया असेल किंवा डेड स्पर्मची क्वांटिटी ही जर वीर्यामध्ये म्हणजे शुक्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्यामुळे स्त्रीमध्ये जरी फॉलिकल रप्चर होत असेल, स्त्री बीज हे चांगल्या क्वालिटीचं असेल तरीही गर्भधारणा होत नाही. त्याच पद्धतीनं जर पुरुषांमध्ये सिमेंटची क्वालिटी चांगली आहे, त्यामध्ये स्पर्म काउंट आणि त्याची मोटिलिटी ही दोन्ही चांगलं आहे, तरी सुद्धा जर स्त्रीमध्ये स्त्रीबीज तयार होत नसेल तर त्यामुळे pregnancy राहत नाही. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे क्षेत्र. आता हे क्षेत्र म्हणजे काय, तर स्त्रीच्या शरीरामध्ये आढळून येणारं गर्भाशय याला आपण क्षेत्र म्हणू शकतो. आता pregnancy राहिल्यानंतर गर्भाशयामध्ये इम्प्लांटेशन होतं आणि 9 महिने गर्भाशयामध्ये गर्भ हा वाढतो. जर गर्भाशयामध्ये 9 महिने त्या गर्भाला धारण करण्याची ताकद नसेल, म्हणजेच गर्भाशयामध्ये असणाऱ्या ज्या मसल्स आहेत त्या जर वीक असतील तर त्यामुळे जरी pregnancy राहिली तरी सुद्धा अकाली गर्भस्राव होतो. त्यामुळे गर्भाशय हे प्राकृत अवस्थेमध्ये असणं खूप गरजेचं असतं.
कधी कधी गर्भाशयामध्ये ॲडेजन्स असतात किंवा फायब्रॉइड असतो, फॉलोपियन ट्यूब्स ह्या ब्लॉक असतात, त्याच्यामुळे जरी स्त्री बीज आणि पुरुष बीज यांचा संयोग होऊन गर्भधारणा झाली असेल तरी सुद्धा फॉलोपियन ट्यूबमध्ये ब्लॉकेज असतील तर त्यामुळे गर्भधारणा होत नाही. तिसरा महत्त्वाचा घटक आहे योग्य पोषण मूल्य. आता पोषण मूल्य हे योग्य प्रमाणामध्ये आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे? आपण जो काही आहार घेतलेला आहे त्याचं रूपांतर आहार रसामध्ये होतं. त्या आहार रसातून पुढे रस, रक्तादी सप्तधातू उत्पन्न होतात. आता स्त्रीमध्ये रसधातूचा उपधातू म्हणजेच आर्तव ज्याला म्हटलं जातं, म्हणजेच पिरियड्समध्ये जे ब्लड बाहेर टाकलं जातं त्याला आर्तव असं आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं. तर हे जे आर्तव आहे हे रसधातूचा उपधातू आहे. त्यामुळे जर आपण योग्य पद्धतीचा आणि सात्विक असा जर आहार घेतला असेल तर त्यामुळे जो रसधातू उत्पन्न होतोय तो प्राकृत अशा पद्धतीचा होतो आणि त्यातून आर्तव हेही प्राकृत उत्पन्न होतं आणि गर्भाशयाला आवश्यक असणारे जे पोषण मूल्य आहेत ती त्यातून त्याला मिळतात. तर पुरुषांच्या संदर्भात जर पाहिलं तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि सर्वात शेवटी शुक्र हा धातू येतो. त्यामुळे जर पुरुषांनीही सात्विक आहार घेतला असेल, योग्य व्यायाम ते करत असतील तर त्यामुळे रसरक्त हे जे धातू आहेत ते व्यवस्थित तयार होतात आणि त्यामुळे सर्वात शेवटी उत्पन्न होणारा जो शुक्र धातू आहे तोही चांगला बलवान आणि प्राकृत असा तयार होतो आणि त्याच्या परिणामस्वरूप गर्भधारणेसाठी आवश्यक असणारं जे शुक्राणू आहेत तेही चांगल्या क्वालिटीचे तयार होतात. चौथा महत्त्वाचा घटक आहे योग्य काळ. ते योग्य काळ कोणता? तर स्त्रीची मासिक पाळीची सायकल ही जर आपण 28 दिवसांची धरली तर साधारणतः ज्या दिवशी ब्लिडिंग सुरू झाले तो पहिला दिवस आणि त्या दिवसापासून जर मोजायला सुरुवात केली तर 12वा दिवस ते 16व्या दिवसापर्यंतचा जो काळ आहे त्या काळामध्ये स्त्रीबीज तयार होतं. तर आता या काळामध्ये जर तुम्ही गर्भधारणेसाठी प्रयत्न केले तर तुम्हाला गर्भधारणा ही होऊ शकते. परंतु जर तुम्ही 12व्या दिवसाच्या अगोदर आणि 16 दिवसाच्या नंतर जो काळ आहे त्या काळामध्ये तुम्ही गर्भधारणेसाठी प्रयत्न केला तर त्या काळामध्ये स्त्रीबीजच तयार झालेलं नसल्यामुळे त्या काळात गर्भधारणा होत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, युट्रस नॉर्मल आहे, इंडोमेट्रियमची थिकनेस नॉर्मल असते, स्त्री बीज आणि पुरुष बीज हे दोन्ही नॉर्मल असतात, योग्य काळामध्ये pregnancy साठी प्लॅनिंग केलं जातं, परंतु pregnancy काही राहत नाही. असं का होतं? तर आयुर्वेदाने त्याचं एकमेव कारण सांगितलेलं आहे की तुमचं मन हे निरोगी नाही, म्हणजेच तुमच्यामध्ये स्ट्रेस लेवल ही खूप जास्त आहे. आता स्ट्रेस लेवल जास्त असेल तर काय होतं, आपल्या शरीरामध्ये असणारे जे वात पित्त कफ दोष आहेत यांचा इम्बॅलन्स त्याच्यामुळे होतो.
जरी स्त्री आणि पुरुष बीज एकत्र येऊन फर्टिलायझेशन जरी झालं तरी वातदोष हा विकृत झाल्यामुळे इम्प्लांटेशन होत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला गर्भधारणा ही नैसर्गिकरित्या होत नाही. त्यामुळे जर नैसर्गिकरित्या गर्भधारणा तुम्हाला व्हावी अशी इच्छा असेल तर सगळ्यात प्रथम तुम्ही तुमचा स्ट्रेस लेवल कमी करण्याचं काम करू शकता. यासाठी तुम्ही शिरोधारा करू शकता किंवा काही आयुर्वेदिक औषधी आहेत यांचंही तुम्ही सेवन करू शकता. अशा पद्धतीने नैसर्गिकरित्या pregnancy राहण्यासाठी कोणत्या गोष्टींची गरज असते हे आपण आज पाहिलं. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे निरोगी मन, त्यासोबत योग्य काळ, गर्भाशयाची ताकद योग्य असणं आणि स्त्री आणि पुरुष बीज हे प्राकृत असणं अतिशय गरजेचं असतं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.